ठाकरे तर ठाकरे, पण पवारांना सुद्धा हालचाल करता येणार नाही असा पर्मनंट बंदोबस्त भाजपनं केला. राज्यातील राजकारणात केंद्रातील भाजप सुद्धा तितकंच सक्रिय हे या नियुक्तीवरून दिसून आलं. राहुल नार्वेकर यांना मिळालेली बक्षिसी आणि ठाकरे पवार दोघांचेही बंद झालेले मार्ग. पवार शेवटचा प्रयत्न करतील, पण उद्धव ठाकरेंना कसरतीशिवाय ऑप्शन नाहीच. चारही बाजूने अडकवलं गेलं. नेमकं घडलंय काय? राज्याच्या राजकारणामध्ये अजूनही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा विषय तितकाच मसालेदार आहे. मूळ म्हणजे उद्धव ठाकरे असो किंवा शरद पवार असो, दोघांच्याही बाबतीत भाजपा जी काही ॲक्शन घेते आहे त्या ॲक्शनवरती त्यांना स्वतःला सुद्धा कधी कधी हसू येत असेल आणि जनता जनजनार्दन म्हणून तर बघतेच. आता बघा, शिवसेना व्हाया राष्ट्रवादी व्हाया भाजप असा राजकीय प्रवास केलेल्या राहुल नार्वेकर यांच्यावर पक्षांतर्गत बंदी कायद्यासंदर्भात घटनेच्या 10व्या परिशिष्टाच्या संशोधन समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आणि त्यामुळे विरोधकांकडून एकच टीकेची झोड उठली. राहुल नार्वेकर यांच्या निवडीवर विरोधकांकडून तीव्र आक्षेप नोंदवण्यात आले. देशाच्या पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी नार्वेकरांची नेमणूक हे देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल मानायचं का, असा झोंबणारा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. दुसरीकडे शिवसेना फूट आणि आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल दिल्यानं त्यांना केंद्राकडून बक्षिसी दिल्याची देखील आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे या सगळ्या घडामोडींना रसद ही हायकमांड पुरवतंय का असा प्रश्न निर्माण झाला. कारण म्हणजे लोकसभा अध्यक्ष ओमप्रकाश बिर्ला यांनी रविवारी पक्षांतर बंदी कायद्याबाबत पुनर्विचार करण्यासाठी समिती स्थापन करण्याची घोषणा केली. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची या समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. ओम बिर्ला हे 84व्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी संमेलनाला उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी ही घोषणा केली आहे आणि या घोषणेनंतर महाराष्ट्रात काँग्रेस, ठाकरे गट आणि राष्ट्रवादीच्या पवार गटानं नार्वेकर यांना लक्ष्य करताना भाजपच्या वर्तन आणि धोरणांवरही सवाल उपस्थित केलेले आहे. दरम्यान महाराष्ट्रात नुकताच परिशिष्ट 10व्याच्या चिंधड्या उडून जो उफराटा निर्णय नार्वेकरांनी दिलाय त्याचं वस्त्रहरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तर केलेच, परंतु त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयातही गेलोत. प्रकरण सर्वोच्च न्यायालयात असताना ही नेमणूक करणे म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर दडपण आणण्याचा प्रयत्न समजावा का असा प्रश्न निर्माण झाला. आम्ही सर्वोच्च न्यायालयाहून मोठे आहोत, आम्ही म्हणू तेच संविधान आणि आम्ही म्हणू तोच कायदा यापुढे देशात असेल असं म्हणणारं कोणी असेल तरी त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची आणि लोकशाहीची ताकद दाखवावीच लागेल, अन्यथा देशात लोकशाहीची हत्या होऊन बेबंदशाही येईल. देशाच्या पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी नार्वेकरांची नेमणूक हे देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेनं टाकलेलं पहिलं पाऊल मानायचं का असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला.
या सगळ्या घडामोडींमध्ये ट्विस्ट काय माहिती आहे? अजून शरद पवार यांच्या आमदारांचा निर्णय यायचा, परंतु जे उद्धव ठाकरेंबाबत झालंय आणि आता नार्वेकरांची बदललेलं पद, नार्वेकरांना दिलेली पदोन्नती, या सगळ्या घडामोडी बघता ठाकरेंचा पवार करायला किंवा पवारांचा ठाकरे करायला आता भाजपा मागे पुढे बघणार नाही. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातील ठाकरे आणि पवार हे प्रकरण राज्यातील भाजप मंडळी नाही तर केंद्रातील भाजप हायकमांड हाताळतंय. त्यामुळे चारही बाजूने ठाकरे आणि पवारांना कायमस्वरूपी पर्मनंट अडकवण्याचा निर्णयच राहुल नार्वेकरांची ही नियुक्ती दर्शवते. याबाबत तुमचं काय मत आहे? सुप्रीम कोर्टातून या विषयात काही तोडगा निघू शकेल का? सुप्रीम कोर्ट ही शेवटची अपेक्षा आता ठाकरे आणि पवारांपुढे राहिली का? याबाबत जरूर कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.